Durga's किचनमध्ये आज आपण प्रसिद्ध मांडवा येथील गुजराती स्टाईलची पारंपरिक dabeli पाहणार आहेत. ही dabeli सर्वांची खूप खूप लोकप्रिय आहे. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत ही dabeli अगदी आवडीनं खाल्ली जाते. या दाबेलीमध्ये किती प्रकारच्या चटण्या जातात, शेंगदाणे कसे असतात किंवा ही dabeli कशी गरम करायची, इथपासून ते एंडपर्यंत आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. चला तर चालू करूयात. एका पातेल्यामध्ये बॅडगी मिरची टाकली आहे, ती व्यवस्थित गरम करून घेऊत आपण. आता त्याच पातेल्यामध्ये ना समप्रमाणामध्ये खजूर आणि चिंच टाकणार आहेत आपण. त्याच्या अर्ध्या क्वांटिटी इतकंच आपण याच्यामध्ये गूळ टाकणार आहेत. ही आपली गोड चटणी होणार आहे. याच्यामध्ये जातील थोडे जिरे आणि धने. याचं सगळं काही डिस्क्रिप्शनमध्ये मी ना मेजरिंग सगळं काही देते. आत्ता इथं एवढं फास्टमध्ये सांगणं होणार नाही, त्याच्यामुळं मेजरिंग खाली पहा. डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सर्व काही देते. आता ना याच्यामध्ये आपण थोडंसं तिखट घालणार आहे. तिखटाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवा, कारण की ऑलरेडी ज्या मिरच्या आपण याच्यातनं उकळून घेतल्या होत्या त्याच्यामुळं ते पाणी मिरचीचंच होतं. मिरची कमी टाका. थोडंसं काळं मीठ याच्यामध्ये आपण टाकलं आहे. छानसं याला बॉईल आणून हे ना थंड करण्यासाठी आपण ठेवून टाकू. आता चला मेन गोष्ट आपण करणार आहे, हा आहे dabeli मसाला. त्यासाठी आपण धने घेतले आहेत, एक बे लीफ घेतला आहे, जिरे घेतणार आहेत, त्यासोबतच बडीशोपसुद्धा जाईल. जिरे आणि बडीशोपचं सेम प्रमाण राहील याच्यामध्ये. 10-12 लवंगा याच्यामध्ये जातील, एक स्टार फूल जाईल, 2 इंच दालचिनी जाईल, 10-15 काळे मिरे जातील, 2 मसाला विलायची किंवाच याला काळी विलायची म्हणतात, 4-5 हिरव्या विलायच्या. हे छानसं खमंग भाजून घेऊत, जोपर्यंत याचा ना कलर ट्रान्सपरंट होत नाही आणि याच्यामधून खमंग असा वास येत नाही ना, वाव काय सुंदर वास येतो याचा, तोपर्यंत आपल्याला याला सॉटे करायचं आहे. करपवायचं नाही, फक्त गोल्डन ब्राऊन आपल्याला याला छानसं भाजून घ्यायचं आहे. याच्यातला ओलावा आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे. याच्यात गेलं साधं मीठ गेलं थोडंसं, थोडासा चाट मसाला गेला आणि याच्यात साधं लाल तिखट आपण घालूयात. याच्यात आपण देगी मिर्च पण घालणार आहेत, पण ते नंतर घालणार आहे, कारण याच्यात जर घातली तर ती देगी मिर्च ना काळी होईल म्हणून. हे बॅटर आपलं गरम आहे ना, त्याच वेळेस आपण त्याच्यात देगी मिर्च पण घालणार आहेत. आता याच्यामध्ये आपण सुक्कं खोबरं पण वापरणार आहेत. आपल्या इकडच्या dabeli मसाल्यामध्ये खोबरं नसतं, पण मांडवा येथील किंवा गुजरात येथील dabeli मसाल्यामध्ये सुक्कं खोबरं असतं आणि त्यांच्या दाबेलीमध्ये ना ओलं खोबऱ्याचाही वापर केला जातो. या ठिकाणी आपण साखर घालू थोडीशी आणि ही जाईल देगी मिर्च. हे मसाला गरम असतानाच हे सगळं ह्याच्यात ॲड करायचं आहे. आता बघा आपल्याजवळ ही लाल मिरची किती फुगून मोठी झाली आहे. गोड पाण्याचं साहित्य तयार आहे आपल्याजवळ आणि तसंच हे ना आपला मसालाचं हे सर्व साहित्य तयार आहे.
आणि हे जे आहे ना, हे ग्रीन चटणीचं साहित्य आहे. आता या ग्रीन चटणीचंही मी दोन तुम्हाला उपयोग सांगणार आहे. प्रथम काय करू, जार आपला ओला होण्याच्या अगोदर आपण मसाला याच्यात वाटून घेऊ. व्यवस्थित एकदम बारीक पेस्ट आपल्याला याची बनवायची आहे. हा आपला dabeli मसाला तयार झाला. हा वर्षभर टिकतो, जसं आपलं काळं तिखट आहे ना तसं तो टिकतो. आता ह्या ब्याडग्या मिरच्या किती फुगून मोठ्या झाल्या आहेत. आता ह्या ब्याडग्या मिरच्यामध्ये 2 मोठे चमचे आपल्याला ना लसण घालायचं आहे किंवा 10-15 लसणाच्या कळ्या घाला. अर्धा चमचा मीठ आणि तेल. तेल ना काय होईल, याला बाइंडिंग पण येईल आणि दुसरं प्रिझर्वेटिव्हचं पण हे काम करेल. 1 चमचा साखर घालूत आपण याला. ही चटणी जर तुम्ही बाहेर जरी ठेवली 5-6 दिवस आरामात राहते. फ्रीजमध्ये तर 10-15 दिवस अज्जात राहते. फक्त ना एअरटाईट कंटेनरमध्ये याला ठेवून टाका. छानसे याला मिक्स करून घेऊत पाणी घालून आणि ही आपली लाल चटणी तयार. वाव, याचा कलर तर बाहेरून पाहिलात का, टू यम हा, टू यम. नक्की नक्की ही चटणी बनवा. उन्हाळ्यात तर ही चटणी, ह्याच्यासोबत थोडीशी काकडी, आहा मस्त लागणार आहे. काय शाईन आलेली आहे या चटणीला आपल्या. ही चटणी नक्की नक्की तुम्ही बनवा. आता चला तर गोड चटणी आपण तयार करू. आता ह्याच्यात एक ट्रिक तुम्हाला सांगते. आता ही गोड चटणी आहे ना, हे तुम्ही ना पाणीपुरीची चटणी ही अशीच बनवू शकता. आता ही मी घट्ट बनवणार आहे, तर याच्यात कमीत कमी अर्धा अर्धा किंवा 1 ग्लास पाणी घाला, म्हणजे पाणीपुरीची जी आपली पातळ चटणी असते का गोड चटणी, ती तयार होऊन जाईल. आणि ही जी आहे का आंबट गोड चटणी, तुम्ही वडापावसोबत, दाबेलीसोबत, सँडविच ही चटणी तुम्ही खाऊ शकता. आता ह्याला चाळून घेऊत आपण आणि ही आपली एकदम फाईन पेस्ट तयार होईल. चाळणं मस्त आहे, चाळणं स्किप करू नका तुम्ही याच्यामध्ये. त्याच्यामुळं ना एक स्मूथपणा, एक ना असं क्लिअरपणा आपल्या चटणीला येईल. आता 3 गोष्टी आपल्या तयार झाल्या आहेत. आता चौथी तयार करूत आपण हिरवी चटणी. हिरवी चटणी आपण पुदिन्याची करणार आहेत. तर कधीही कसं करायचं रेशो याचा ना, पुदिना जर अर्धा कप असला तर 1 कप याच्यामध्ये कोथिंबीर जाईल. पुदिन्याचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, कारण का पुदिना ना वेळ जाईल तसा तसा ना काळा पडत राहतो, त्याच्यामुळं पुदिन्याचं प्रमाण कमी आणि कोथिंबीरीचं प्रमाण जास्त. याच्यात मीठ जाईल, याच्यामध्ये 1-2 चमचे आपले धनेपूड जाईल आणि 1 चमचा जाईल जिरेपूड जाईल याच्यामध्ये. आणि ही चटणी आपल्याला थिक बनवायची म्हणून बाइंडिंगसाठी आपण याच्यामध्ये ना डाळवे घालणार आहेत. हे 5-6 मिरच्या टँगेपणासाठी, तिखट टँगेपणासाठी हा लिंबू मस्तपैकी 1 लिंबू घालू. लिंबू अवेलेबल नसेल तर सायट्रिक ॲसिड घाला तुम्ही, एक चतकोर चमचा बस होऊन जाईल. ही पेस्ट आपण फिरवून घेऊ.
थोडंसं पाणी घालून घेऊ त्याला, जेणेकरून ही छान बाइंड होईल. आता याच्यामध्ये आणखीन थिकनेस आणि मला थोडंसं आणखीन याला घट्टपणा आणायचं. हे पाहिलं, थोडंसं असं छितळ्या छितळ्या झाली आहे. तेल घालणार आहे. तेलामुळं काय होतं, जी आपला पुदिना याचा कलर काळा करणार आहेत ना, तो त्यानं करू शकत नाही तेलामुळं, तो तिथंच ब्लॉक होतो. त्यात शेंगदाणे घातले आणखीन थोड्या थिकनेससाठी आपण, आणि ही चटणी तयार. आता या चटणीमध्ये तुम्ही जर अर्धा एक लिटर जर पाणी जर घातलं तर ही झाली आपली पाणीपुरीची तिखट पाणी तयार. त्याची अगोदर एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी वरी देऊन ठेवते तुम्हाला. मस्त काय सुंदर याचा कलर आलेला आहे. आणि याच्यामध्ये पाणीपुरीच्या पाण्यासाठी ना तेल, डाळवे आणि शेंगदाणे अवॉइड करा, म्हणजे ते होईल आपली पाणीपुरीची चटणी. चला तर खमंग मसालेदार शेंगदाणे करू. या ठिकाणी मी घरचेच शेंगदाणे घेतले आहेत, तुम्ही भट्टीचे खारे शेंगदाणे पण घेऊ शकता. थोडंसंच तेल टाकायचं, पण कढई आपल्याला गरम नको आहे, नाहीतर आपला मसाला जळेल. याच्यात 1 मोठा चमचा मसाला, अर्धा चमचा देगी लाल मिर्च आणि अर्धा चमचा मीठ घातला आहे. आणि हे खमंग त्याच्यावरनं आपण हे आपले शेंगदाणे परतवून घेऊ, त्याचा कलर येईपर्यंत छान. पाहिलं किती छान आणि क्रिस्पी झालेले आहेत. हे झाले आपले मसाला शेंगदाणे. हे मसाला शेंगदाणे तुम्ही असे करून ना कमीत कमी 15 दिवस तरी ठेवू शकता. खूप छान लागतात हे जेवणासोबत, कुठल्याही स्नॅक्ससोबत छान लागतात. आता चला याची बटाट्याची भाजी करून घेऊ. तेल घातलं मी, कढई आणखीन थंडच आहे, आपल्याला ना कढई जास्त गरम करायची नाही. ये ना मी 3-4 बटाटे घातले आहेत, उकळवून कुस्करून घेतलेले आहेत. छानसं मी त्याला मॅश करून घेतला आहे. आपला मसाला व्यवस्थित भाजला, जास्त करपू नये म्हणून मी थोडंसं याच्यात पाणी घालते, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जाईल. आणि आता त्या बॅटरमध्ये ही आपला बटाटा जाईल. तसंही मार्केटमध्ये तुम्ही गाड्यावर पाहिलाच असाल, हे बॅटर जास्त घट्ट नसतं, कारण हे ना ब्रेडवर असं किंवा पावावर असं स्प्रेड व्हावं लागतं, त्याच्यामुळं हे पातळच असती बटाट्याची भाजी. आहा, काय सुंदर कलर आला याचा, छानसा लाल बुंद कलर आलेला आहे, मार्केटपेक्षा कितीतरी सुंदर. आणि तुम्हाला सांगते, ही पारंपरिक पद्धतीची आहे, ज्याप्रमाणे मांडवामध्ये मी खाल्ली होती, ते लोक तिथं बनवत होते ना, त्याचप्रमाणे ही मी तुम्हाला करून दाखवले. थोडेसे डाळिंबाचे दाणे जातील आणि ही आपली भाजी तयार आहे. काय सुंदर याचा कलर आलेला आहे. नक्की नक्की करा. थोडीशी कोथिंबीर वरून, आणि हे फक्त क्रंचसाठी आपण करत आहेत, this is optional totally. कांदा घेतला आहे, त्याच्यात थोडंसं मी कोथिंबीर घातली. सगळे पदार्थ आपल्याजवळ रेडी आहेत. हे पाहिलं, एवढे सगळे पदार्थाची ना गरज आहे. पण तुमच्याजवळ जर हे ऑलरेडी जर सगळे तयार असतील ना, dabeli एका मिनटात होऊ शकते. कारण हे मोस्टली याच्यातले सगळे पदार्थ ना 10-15 दिवस टिकतात. dabeli मसाला तर खूप दिवस टिकेल. हे आपण असे पाव घेणार आहेत आणि त्याला असं ट्रायंगल कट करणार आहेत, जेणेकरून ना आपली dabeli अशी ट्रायंगल दिसेल.
हे पहा, ह्याला असं ओपन करून घेऊ आणि दोन्ही साईडनं सगळं आपण लावून घेणार आहे. आता मी काय करते, हे सर्व पाव ना असे कट करून घेतले आहेत. आता अगोदर याच्यावर तिखट आपली चटणी जाईल, लाल चटणी तिखट जाईल, ही एकदम मस्त लागते ही चटणी. याच्यावर जाईल ही आंबट गोड चटणी. बघितलं याचा थिकनेसपणा, शायनिंग, आहा, पाणीपुरीसाठी पण खूप सुंदर लागेल ही चटणी. ही जाईल याच्यावरती. आता या ठिकाणी ही हिरवी चटणी घालूत आपण. आणि जर लहान मुलं जर असतील तर फक्त गोड चटणीच घाला, बाकीच्या ह्या दोन चटण्या नाही घातल्या तरी चालतील, टेस्ट अप्रतिमच येणार आहे. कारण आपली मसाला जी बटाट्याची भाजी टेस्ट सगळी त्याच्यातच आहे, एकदम छान लागेल. ही भाजी भरून घाला, एकदम व्यवस्थित दाबून दाबून घाला. जसं रोडवरचे लोक करतात उगीचच थोडंसं एक चमचाभर घालतात, तसं घालू नका. एकदम जास्त भाजी घाला, खाताना खूप छान लागते ती. ही भाजी अशी स्प्रेड करूत आपण याच्यावर आणि याच्यावर थोडीशी हे मसाला शेंगदाणे घालूत आपण. एकदम छान क्रंची येणं आणि डाळिंबाने थोडासा कांदा जाईल ह्याच्यावर. आणि आता हे पाव आपण बंद करून घेऊत. मस्त किती मोठा पाव झाला आहे पाहिलं मधल्या मसाल्यामुळं. आता काय करूत आपण, हा थोडासा मसाला ना साईडनं पण लावूत. आता या ठिकाणी मी ना ह्याला साईडनं ना शेव नाही लावणार किंवा का बरं, जेव्हा आपण पॅनमध्ये याला ठेवत ना तर काय होतं, शेव पण करपून जाते. त्याच्यामुळं ना अगोदर नुसताच पाव मी गरम करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर शेव लावणार आहे. हे दुसराही मी तसाच करून घेते. पाहिलं किती सुंदर होतं हे. पाणीपुरीच्या रेसिपीची लिंक वरी देते. ॲज it is पाणीपुरीचं पाणी आणि हे पाणी तुम्ही बनवा, तोही व्हिडिओ असाच पहा तुम्ही, खूप सुंदर होते आपली पाणीपुरी. पॅन घेतला आहे, एक डोशाचा तवा आहे हा, त्याच्यावर मस्तपैकी बटर टाकलं, हा त्याच्यावर हा आपला पाव गेला दाबेलीचा. मस्त क्रंची होईपर्यंत आपल्याला ह्याला छानसं भाजायचं आहे. बटरची कमतरता करू नका, जेवढं जास्त बटर असेल ना तेवढा क्रिस्पी आपला पाव होईल आणि एक प्रकारचा खूप छान टेस्ट या आपल्या ब्रेडला किंवा पावला येईल, खूप छान टेस्ट लागेल याची. व्यवस्थित याला आपण दोन्ही साईडनं ना कोट करून घेऊ. हा व्हिडिओ माझा पहिला व्हिडिओ आहे, तो इतका मोठा झालेला आहे, कारण याच्यात रेसिपीज एवढ्या मोठ्या होत्या ना, त्याच्यामुळं हा व्हिडिओ नाही म्हटलं तरी बी मोठा झाला.
वाव, व्यवस्थित एकदम खरपूस पाव आपला दोन्ही साईडनं भाजला आहे. आता हा उभा करूनही मी तिन्ही साईडनं पण भाजून घेते. हा मस्त काय दिसत आहे. एका पार्टीसाठी अप्रतिम तुमची डिश होणार आहे आणि तेही होममेड. खूपच सुंदर. पाहिलं किती क्रंच झाला आहे आपला पाव. अशी dabeli खाण्यात जी मजा आहे ना ती दुसरीकडं नाही. हां, खूपच सुंदर. आत्ताच याला पाहून तोंडाला पाणी सुटत आहे. <laughs> नक्की नक्की तुम्ही ही डिश बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. durgaskitchen चॅनलला ना आणखीन एक durgaskitchen shorts नावाचे शॉर्ट्स व्हिडिओचं एक चॅनल काढलेलं आहे, तोही नक्की नक्की पहा. त्याच्यातही अशाच प्रकारचे मी व्हिडिओ सेंड करत असते, पण छोट्या छोट्या प्रमाणात, म्हणजे छोट्या शॉर्ट्समध्ये मी सेंड करत असते, तेही नक्की पहा. हे पहा, मी पावाला सगळीकडून असं हे शेव लावून घेते. शेव आणि थोडे थोडे डाळिंबाचे दाणे, एकदम छान असा डिस्ट्रॅक्ट करेल हा कलर डाळिंबामुळे. किती छान दिसत आहे, किती ग्लॉसी आपला पाव दिसत आहे. नक्की नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. आपल्या durgaskitchen आणि durgaskitchen short चॅनलला लाईक करा. Thank you.